shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहराच्या स्वच्छतेसाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. स्वच्छता ही सेवा मोहिमेच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती व स्वच्छता मोहिमेतून दररोज साफसफाई केली जात आहे. नागरिक संघटना, शाळांचे विद्यार्थी उत्स्फूर्तपणे या अभियानात सहभागी होत आहे. व्यावसायिक आस्थापना, सार्वजनिक कार्यालय, बस स्थानक अशा परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा आढळत आहे. राज्य परिवहन महामंडळाने शहरातील सर्व बस स्थानकाच्या आवारात दैनंदिन सफाईवर लक्ष केंद्रित करावे. बस स्थानक परिसरात कचरा आढळल्यास महापालिकेमार्फत कारवाई करण्यात येईल असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. वीज पुरवठा खंडित झाल्याने शहराच्या मध्यवर्ती भागासह उपनगर भागाचा पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. मंगळवारी दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री सव्वा नऊ वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्यामुळे उच्च दाब वीज वाहिनी परिसरात बिघाड झाली होती. तसेच वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे शहर पाणी वितरणाच्या टाक्या भरता आल्या नाहीत. वीज वितरण कंपनीचे कर्मचारी व मनपाचे कर्मचारी दुरुस्तीचे काम करत आहे. त्यामुळे पंचवीस सप्टेंबर रोजी पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. पाणी पुरवठा न झालेल्या शहराच्या मध्यवर्ती भागास उद्या सव्वीस सप्टेंबर रोजी पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी याची नोंद घेऊन असलेल्या पाण्याचा वापर काटकसरीने करावा असे जाहीर आवाहन ahmednagar महापालिकेने केलेले आहे. मनपातर्फे मालमत्ता करावरील शास्तीमध्ये एक ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान शंभर टक्के शास्ती माफी देण्यात आली आहे. आता शंभर टक्के सवलतीचे अवघे चार दिवस बाकी असून नागरिकांनी मिळकत कर भरून जप्ती टाळावी असे आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व महापालिकेच्या वतीने एक सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर रोजी लोक अदालत होत आहे. यात थकबाकीदार मालमत्ता धारकांनी प्रकरणे निकाली काढताना एकरकमी थकबाकी भरणाऱ्यांना शंभर टक्के शास्ती माफी केली जाणार आहे. त्यामुळे अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत कर जमा करून नागरिकांनी या सवलतीचा लाभ देण्यात येणार आहे.
एकीकडे देशात स्वच्छता ही सेवा पंधरवाडा सुरू असून नगरमध्येही महापालिका विविध भागात स्वच्छता अभियान राबवत आहे. स्वतः मनपा आयुक्त स्वच्छतेसाठी रस्त्यावर उतरले आहेत. दुर्दैवाने महापालिका प्रशासन तसेच नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजार समितीच्या आवारातील घाणीच्या साम्राज्याकडे दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. ग्रामीण भागातून दररोज बाजार समितीत येणाऱ्या शेतकऱ्यांना, हमाल मापाड्यांना तसेच व्यापाऱ्यांनाही जागोजागी साठलेल्या घाणीचा सामना करावा लागत आहे. पावसाने सर्व चिखल झाले आहे, पाण्याचे डबके साचले आहेत, शेतकऱ्यांना माल उतरवण्यासाठी जागा नाही. घाणीमुळे चांगला मालही खराब होत असल्याने मनपा तसेच बाजार समिती प्रशासनाने तातडीने स्वच्छता मोहीम राबवावी, अन्यथा कचरा गाळ बाजार समितीच्या कार्यालयात टाकला जाईल, असा इशारा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले यांनी दिला आहे. शहर झपाट्याने विस्तारल्याने ahmednagar महापालिका झाली, मात्र अनेक नव्या वसाहतीमध्ये रस्ते, ड्रेनेज लाईन, लाईट यासारख्या मूलभूत सुविधांची नागरिक प्रतीक्षा करत होते. मात्र आमदार संग्राम जगताप व माझ्या पाठपुराठ्याने अंतर्गत रस्ते, काँक्रिटीकरण, ड्रेनेज लाईन, लाईट यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. या परिश्रमाला तपोवन हडकोमधील नागरिकांनी धन्यवाद देत दाद दिली आहे. या वस्तीतील नागरिकांच्या बोलण्यातून विकासावर विश्वास जुना आणि येत्या विधानसभेत आमदार संग्राम जगताप पुन्हा अशा प्रतिक्रिया नागरिक देत आहे. या भागातील कचरा डेपो हटवण्याचे काम केले, पाणी प्रश्न मार्गी लावला असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.